योग्या, तू माझ्या पुढे आला नाही, तुझा थोबाड शकला ना मी तर माझं नाव बदलून ठेव. हो योगेश केदार, अवकात आहे का त्याची? अरे दुसऱ्याच्या गोवावर जगणारा तू योगेश केदार. तू ज्या वेळेला शिंदे साहेबांकडे होता ना, त्यांनी माझ्या भावाच्या इलाजासाठी पैसे दिले होते, अख्खे तर तू तुझ्या घशात घातले रे योगेश केदार. शिंदे साहेबांनी माझा भाऊला माझ्या भावाला कॅन्सर झाला असं ज्या वेळेला त्यांना कळलं, मंगेश चिवटेंच्या माध्यमातून मी सांगितलं, त्यावेळेला मी खूप टेन्शनमध्ये होते. म्हणून मंगेश चिवटेने काय केलं, साहेबांना सांगून तू काय केलं, साहेबांना सांगितलं मी संगीता वानखेडेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि माझ्या भावाच्या इलाजासाठी दिलेले पैसे अख्खे तू घशात घातले कुत्र्या. तुझी अवकात आहे का रे तू नामदेव शास्त्रीवर बोलावं? लाज आहे का तुला? आणखी एक कोणतरी आपला भाऊ आहे गरीब बिचारा, जो आंदोलन करतो नेहमी नेहमी, त्याच्या घर बांधण्यासाठी पंधरा लाख रुपये दिले होते शिंदे साहेबांनी. या नालायक नीच माणसाने अख्खे याच्या घशात घातले, त्या त्या पोराला फक्त दोन लाख रुपये दिले. किती नालायक रे तू. आणि तू बोलतो का नामदेव शास्त्रींवर? तुझी अवकात आहे का योग्या? तू माझ्या पुढे आला नाही, तुझा थोबाड शकला ना मी तर माझं नाव बदलून ठेव. तुला सांगते आता संगीता वानखेडे काय आहे ते. तुमच्या सगळ्यांची वाट लावणारी मी. तुम्ही जेवढे फेक लोक आहात ना, तुम्ही बघा रे आता. तू शिंदे साहेबांचा बॅनर लावला तुझ्या याला, तुझ्या फोटोच्या मागं, म्हणजे तू अरे कुत्र्यासारखा तुला हाकलून दिलेला आहे शिंदे साहेबांनी. शिंदे साहेब आहे ना, कुत्र्याला तरी हात टाकतील पण तुला आहे ना कुटका पण टाकणार नाही. हे मी शिंदे साहेबांना व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एक व्हिडिओ बनवून सांगणार आहे. साहेब, या नीच माणसाला जवळ करू नका, हा नालायक आहे, हा नीच आहे, हा भिकार चोट आहे, दुसऱ्यांच्या तुकड्यावर जगणारा डुक्कर आहे, भीकमाग्या हा नालायक. कोणी सपोर्ट करत नव्हतं कुत्र्या तुला, मी केला सपोर्ट, संगीता वानखेडेने केला, कितीतरी लोकांचा विरोध पत्करून तुला, नाही तर तुला हाणला असता मुंबईमध्येच खऱ्या मराठा लोकांनी तुला. मराठा खऱ्या मराठानी तू सुद्धा आहे ना मुघलांचीच अवलाद आहे दलिंद्रिया, तू पण काय चांगली नाहीये, मुघलांची अवलाद आहे तू पण. समाजाची दिशाभूल करणारा, समाजाच्या नावावर पोट भरणारा, समाजाच्या समाजाच्या नावावर बायकोचा शिजर करणारा बिनलाजा दलिंद्रिया, दाखवते तुला पण आता काय आहे ते. अगदी बरोबर, सगळ्यांनाच पाडायचे प्रयत्न आहे. ज्यांना पाडायचे प्रयत्न केले, भुजबळ साहेब असतील, धनंजय साहेब असतील, हे आणखी जास्त मतांनी निवडून आले. काय बोलले मला सांगा, मगाशी मी तेच बोलत होते ते नामदेव शास्त्रींवर की काय केलं, की चुकीच्या गोष्टीचं खंडन केलं त्यांनी. किती घाण अक्षरशः तो. अरे लाजा धरा जरा, संतांना तरी सोडा, संत महात्म्यांना तरी सोडा, भिकाऱ्यांनो. हरकत नाहीये.